भविष्य काळाची चिंता नुसती कुरतडतीये. मध्ये मध्ये येणारा हा जो भूतकाळ आहे ना, हा असा पोखरून काढतोय. काय करायचंय ते कळत नाहीये. पण आजच्या या छोट्याशा गोष्टीतली जी मानसी आहे ना, तिला हे हळूहळू उलगडत चाललेलं आहे. आनंदाचे क्षण कसे गोळा करायचे, आत्ताच्या क्षणात राहण्याचं महत्त्व काय आहे, आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मुख्य म्हणजे Nurtured Insight चॅनल का बघायचा, त्यांनी मला काय फायदा होणार आहे, हे सुद्धा खालच्या लिंकमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पण नक्की बघा. मला खात्री आहे की तुम्ही Nurtured Insight चॅनलला सबस्क्राईब कराल. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मानसीला ऑफिसमध्ये लवकर जायचं होतं, पण गजर कधी झाला ते तिला कळलंच नाही. उठली आणि लगबगीनी कामाला लागली. उठली त्याच वेळेला लक्षात आलं की लाईट गेलेले आहेत. मग स्वयंपाकघरात आली. आज इडलीचा बेत केलेला होता. इडलीचं पीठच फुगलेलं नव्हतं. वैतागली. इतक्यात माहेरी राहायला आलेली तिची मुलगी किचनमध्ये आली. अगदी प्रेमाने तिने आईला मिठी मारली. वैतागलेल्या मानसीने लेकीला झिडकारलं आणि बोलली, तू अभ्यासासाठी इथे आली आहेस ना, ऑफिसचं प्रमोशन मिळवायचं आहे म्हणून. माझं काय झालं माहिती आहे ना, फक्त 8 मार्कांनी इंजिनिअरिंगची ॲडमिशन गेली आहे माझी. तुला पण प्रमोशन घालवायचंय? मुलगी अगदी खट्टू झाली. ती म्हणाली, आई चिल, मी 3 वाजता उठले, अभ्यास करतेय, आत्ता माझा ब्रेक टाईम आहे. मानसी अजूनच वैतागली आणि म्हणाली, तुला माहिती होतं ना मला आज लवकर कामाला जायचंय, उठवायचं नाहीस? लेक म्हणाली, आले होते उठवायला, पण तू इतकी शांत आणि गाढ झोपली होतीस ना, उठवावंसच वाटलं नाही. आणि काल उशिरापर्यंत काम करत बसली होतीस तू. म्हटलं झोपू दे, आत्ता 10 मिनिटात उठली नसतीस तर येणार होते उठवायला. इतक्यात फोन वाजला. कामवाल्या बाईचा होता. तिला आज यायला जमणार नव्हतं. झालं, मानसी अजूनच वैतागली. लेक म्हणाली, आई शांत हो, थंड घे जरा.
मानसी यांनी अजूनच तापली. मुलगी म्हणाली, एक चिलपिल घेच, मी करते चहा, मला माहिती आहे लाईट गेलेले आहेत, पण उठल्या उठल्या मी बॉयलर लावलेला होता, त्यामुळे तुला गरम पाणी मिळेल. आंघोळ झाल्यानंतर आपण दोघीही जणी मस्त बसून चहा घेऊया. मानसी एवढी वैतागलेली होती ना की तिच्या कानाच्या आत ह्या गोष्टी गेल्याच नाही. आंघोळ करून आल्यानंतर नवरा म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी तुला गाडीने ऑफिसला सोडतो. तेही तिच्या लक्षात आलं नाही, म्हणजे मेंदूत रजिस्टरच झालं नाही. तिने ओट्याच्या बाजूला उभ्या उभ्या चहा घेतला. नवऱ्याने तिला ऑफिसला सोडलं, पण गाडीमध्ये ती चिडचिडच करत होती. नवऱ्याचा पण मूड गेला. ऑफिसमध्ये चक्क ही 15 मिनिटं आधी पोहोचली. मग काय, फोन काढला बाहेर, व्हॉट्सॲप मेसेजेस बघत बसली. ग्रुपवरती आज आनंदावरती मेसेजेस होते. पहिलाच मेसेज होता, त्याच्यात लिहिलेलं होतं, स्वप्न भविष्यकाळाचा आनंद देतात, स्मृती भूतकाळाचा आनंद देतात, पण खरा आनंद आत्ताच्या क्षणामध्ये आहे. मानसीला ते वाक्य वाचून असं काहीतरीच झालं, सांगताच आलं नाही की काय होतंय ते. ते वाक्य वाचून ना मानसीला जाणवलं, अरे ह्या स्मृती तयार कोणी करायच्या, हे अनुभव कोणी तयार करायचे? आणि खरं तर आपण आजचा जो भूतकाळ काढला त्याला काही अर्थ तरी होता का? मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन नाही मिळाली तेव्हा वाईट वाटलं, आता काय आहे त्याचं? मी पुढे जे काही शिकले ते उपयोगात आलंच की, काय वाईट चाललंय माझं? आणि भविष्यकाळात जाऊन लेकीला प्रमोशन मिळणार नाही इथपर्यंत कशाला गेलो आपण? बिचारीचा अगदी हिरमोड झाला. खरं सांगायचं तर लेक आपल्याला मदतच करत होती. तिने बॉयलर लावलेला होता, तिने चहा केला, ती हेही म्हणाली की बाईला बरं नाहीये म्हणून ती येणार नाहीये. अरे बापरे, आपल्याला पण माहिती होतं की बाईला बरं नाहीये आणि तिचा फोन आल्यानंतर आपण तणतण का केली? आपल्याकडे एवढी माणुसकी नाहीये. एक दिवस बाई नाही आली तर काय फरक पडणार आहे? आणि लेक म्हणाली आपल्याला की मी बाहेरनं घेऊन येते म्हणून, अगदी पोळी भाजी तुला हवी तशी, जंक फूड नाही.
आपण काय केलं हे? आणि मुख्य म्हणजे आपण लेकीच्या येण्याची वाट बघतो, तिच्या स्पर्शासाठी आसुसलेलो असतो आणि आज हे सगळं मला मिळत होतं. आपण नेहमी अगदी म्हणतो मदर डॉटर टाइम म्हणून आज मिळाला होता, पण ते क्षण आपण सगळे वाया घालवले. हे काही बरोबर नव्हतं, कारण चहा आपण उभ्या उभ्या एकटीने घेतला. त्याच विचारात दुसरा मेसेज वाचला. त्याच्यात त्या मुलीनी लिहिलेलं होतं, आपल्या मनाप्रमाणे नाही ना झालं की आपण वैतागतो, रागावतो आणि मग परिस्थिती, माणसं, अगदी देव आणि दैव ह्यांना सुद्धा बोल लावतो. आणि आपण टोचणारा भूतकाळ आणि भविष्यकाळ जसा जपतोय तसं आत्ताचा क्षण का नाही जपत होत? कारण या भूतकाळ आणि भविष्यकाळामध्ये आनंदाचे क्षण तर निघून गेले, पण आपला आत्ताचा क्षणही निघून गेला की जो एवढा मौल्यवान आहे आणि तो परत कधीही येणार नाहीये, हे आपल्याला का कधी कळत नाही. आणि मानसी म्हणाली, खरंच आत्ताचे हे सगळे क्षण मी फुकट घालवले की जे परत कधीही येणार नाहीये. तिला एक असं अपराधीपण आलं, पण विचार केला की अरे ठीक आहे, आपण नवऱ्याची आणि मुलीची माफी मागूया. आणि पुढचा मेसेज वाचला. त्याच्यामध्ये अगदी साधं लिहिलेलं होतं की आजचे आनंदाचे क्षण कोणते. किती छोटे छोटे क्षण असतात. गार वाऱ्याची झुळूक आली, आज नळाला 24 तास पाणी होतं, आज पहिला पाऊस अंगावर घेतला. त्यावेळेला मानसीच्या लक्षात आलं, आज तर आनंदाचे क्षणच क्षण होते. नवऱ्याने आपल्याला सोडलं, रस्त्यात ट्रॅफिक नव्हता, मुलींनी आपल्यासाठी चहा बनवला, मुलीला आपल्याबरोबर मदर डॉटर टाइम घालवायचा होता. एनिवे हा गेला क्षण. आणि आत्ताला हा जो विचार आला की नवऱ्याची आणि मुलीची माफी मागेन, हाही एक आनंदाचा विचार आणि क्षण होता. ती रिलॅक्स झाली. घरी आल्या आल्या तिने नवऱ्याची आणि मुलीची चक्क माफी मागितली.
आणि जेवणाच्या टेबलावरती असं जाहीर केलं की आपल्या तिघांच्या ग्रुपवरती आपण आजच्या आनंदाच्या क्षणांविषयी बोलू. आणि तिला खूप बरं वाटलं. आपणही आत्ताच्या क्षणाविषयी जागरूक होऊयात. आत्ताचा क्षण जर का नाही उपभोगला तर गेला ना निसटून. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कशा स्टेप्स घेताय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मंगळवारी भेटणारच आहोत, तोपर्यंत अच्छा.